असं असतं संध्याकाळचं. म्हणजे संध्याकाळचे मी निम्मे निम्मे कामं आवरते, फरशी बिरशी संध्याकाळची पुसून घेते जरा आणि मग दिवा वगैरे करते.
सगळं आवड.
तर म्हणजे स्टँड नाही, त्यामुळे मी bye bye okay.
Bye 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 bye.
<laughs> Golu आहे आमचा, गोलू हा गो येणार रे. हां बघ बघ तिला मारते कसा लागता ना तुझं डोकं तिला. अशी मस्ती चालू आहे. मग माझंच काम झालं की मग त्यांना टी व्ही लावून देते, नाही तर मग सगळा आवाज येतो त्याच्यात. त्यामुळं व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, पूर्ण व्हिडिओ पहा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद.
पहा. धन्यवाद.
चला तर आता आजचा व्हिडिओ म्हणजे स्वयंपाक करायचा अजून, बाकीची कामं आवरायचे.
Bye bye.
आता वाजले पावणे सात झालेले, आता याच्या पुढचं चालू आहे ना सरा.
चालू कंटिन्यू चालू.
आता काय झालं, आता देवपूजा झाली, सगळं झालं है ना,
सगळं झालं.
सगळं झालं.
आता पुढचं काम कंटिन्यू करत बसायचं.
संध्याकाळची देवपूजा वगैरे करून झालं, आता कामं करायची. दिवा लावल्यावरती देवासाठी अर्धा तास की हे की वेळ द्यायचा, मग झालं की झालं.
ते मग करायचं काम कंटिन्यू पुढं.
मग आपली कामं परत उद्या स्वराची शाळा आहे, तर शाळेसाठी काय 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 काय. शिवांश बघ काहीतरी पाडलं फ्रीजवरचं.
तुकू तुकू कुठे चला.
ते उद्या शाळा आहे म्हटल्यावर आता दप्तर वगैरे आवरून ठेवायचं तिचं, सकाळी कपड्यांना इस्त्री करून ठेवायची. काय केलं कशाला पाटी टाकली त्यांनी सोप्याच्या मागं, दुसरी पाटी कुठं आहे?
पेन्सिल हवी आहे त्याला. दुसरी पार्टी असेल कुठं.
हां मग मी पाटी देणार नाही, तो सारखं उचलतो आणि सगळं पाटी टाकतोय सोप्या मागं. तर चला तुम्हाला कसे व्हिडिओ वाटतात ते पण सांगा. व्हिडिओ पहा.
Bye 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 bye
बाबाय. हां आलं हे बाबाई करायला आमचं गोलू.
bye bye.
हां बाबा
शिवाय पार्टी बघा, ए बी सी डी लिहिली आणि माग
ए बी सी डी काढतोय कसा गरवून गरवून. हे काय हे रे आवडला नाही ते.
गिरवाळ. ही तर चांगली ए बी सी डी काढली, चित्र बित्र पण वरतीच हे केले
काढेल काढेल हळूहळू. चला तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पूर्ण सकाळपासून संध्याकाळपर्यंत रुटीन दाखवायला काय नाही, काय तो एक तर सकाळी कॅमेरा नाही धरू शकत फोन आणि स्टँड पण नाही.
म्हणून
तर एक दिलं होतं हिच्या मामाने, मोठ्या मामाने, तर तो स्टँड काय झाला तिकडून ज्या वेळेला बा घरून तिकडल्या घरून इकडं शिफ्ट झालो ना आम्ही, तर तो आता गाडीतून म्हटल्यावरती ते गाडीत त्याचं एक तुटलं.
स्टँड पण.
तर आता काय म्हणजे पप्पाच म्हणतात घेऊ घेऊ घेऊ, पण काय ना घ्यायचं झालं तर व्यवस्थित एखादी वस्तू घ्यायची.
हे बघा,
तर ते त्याच्यासाठी तुम्ही सपोर्ट करा. मग तुम्ही सपोर्ट केला तर मी नक्की तुम्हाला माझ्या सकाळपासून हां, काय केलं काय केलं, हां नंतर बघू आपण.
हे बघा, काय केलं?
हां
हे बघा काय केलं.
चला अंकल प्याना आपण ए बी सी डी वगैरे म्हणू. त्यामुळे ते दाखवता येत नाहीत. आणि
A B C
तुम्ही खूप सपोर्ट केलात, चॅनल पुढं गेलं, मोनोटाईज वगैरे झालं ना, मी नक्कीच पूर्ण स्टँड वगैरे घेऊन तुम्हाला पूर्ण रुटीन दाखवेन की सकाळपासून संध्याकाळपर्यंत कशी कामं करते किंवा हे दोन माझी टकली आहेत ना यांना कशी सांभाळते.
A B C.
कारण पप्पा पण त्यांचे नसतात, पप्पा संध्याकाळ रात्रीच्या पण जॉबला जातात. आणि तो रात्रीचे म्हणजे आता हां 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 नाही थांब, तो काय म्हणतोय बघ, चॉकलेट आणतात ते संध्याकाळी येताना त्याला, माहिती का?
Chocolate आणतात ते आणतात ते. बाय. टीचर बाय बाय बाय.
हां
मला ऑरेंज, दीदीला ऑरेंज, मला
हां दीदीला पण ऑरेंज आणि मला पण ऑरेंज असे चॉकलेट आणतात ते. <laughs> लॉलीपॉपची गोली हवी ते, त्यामुळे तो त्याच्या मागं लागलाय.
बाय बाय बाय. मला पण हवंय.
हो हो हा हो हो सांगितले ना आणतो म्हणून, ते त्याच्या मागच लागले ते, है ना. ते चॉकलेट हवं आहे त्याच्या मागं चाललंय ते.
त्यांच्याच मागे.
मग मी तुम्हाला दाखवेन मग मुलं घेऊन कामं कशी करते किंवा कारण सकाळी पण सकाळी साडेसात पावणे आठलाच ते जातात,
हे बघा सकाळी पण.
कारण त्यांचे पप्पा सकाळी साडेसात पावणे आठला जातात आणि आता रा संध्याकाळी जातात ना सहा वाजता, ते पण रात्री येतात ते अकराच्या पुढं, म्हणजे साडे अकराला, कधी कधी बारा पण वाजतात, साडेबारा एक पण होतो, लांब असले की साडेबारा एक होतो. बंद करता. मग त्या अशामुळं काय होतं ना, मी कशी कामं करते सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत दोघं घेऊन, नक्की तुम्हाला शेअर केलं असतं, पण तुम्ही जास्तीत जास्त जेवढं होईल ना तेवढं नक्की सपोर्ट करा. जर तुम्ही व्हिडिओ पाहिलेत तर मग मलाही ते रोजचं रुटीन किंवा इतर गोष्टी मी व्हिडिओ रांगोळीचे म्हणा, तुम्हाला काय करतोय गं, पाणी लावलं वाटतं त्याने, मग असं करायला काय वाटत नाही. तर नक्की जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि एक सबस्क्राईब करा, फुकट असतंय. मी रोजचं स्वयंपाक करते ते पण दाखवते. तुम्ही जेवढं सबस्क्राईब सबस्क्राईब करायला पैसे नसतात, लाईक करायला पैसे नसतात, तर नक्की सबस्क्राईब करा. मी रेसिपी पण टाकते रेग्युलर. जर तुम्ही सपोर्ट केला तर मी रेग्युलर तुम्हाला सकाळपासून संध्याकाळचं रुटीन दाखवेन की कसं करते मी मुलांना घेऊन वगैरे. आता सगळंच करायचं असतं आहे, व्हिडिओ शूट कसे करते, प्रत्येक गोष्टी कशा करते, तर त्याच्यासाठी तुम्ही पण सपोर्ट करा. मग मी नक्की सगळंच तुम्हाला दाखवत जाईन. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye bye. तर ह्याच्या पुढे तुम्हाला आज जे काही दिवसभर मी स्वयंपाक वगैरे इतर कामं केले ना ते तुम्हाला पाहायला भेटेल, तर कंटिन्यू करा आणि नक्की पहा.